हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी गेलेली माझ्या बर्थडेच्या दिवशी आपल्या देवाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तर मी गेलेली श्री क्षेत्र तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. तुळापूर येथे हे पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे तुम्हाला तुमची गाडी घेऊनच जावे लागते. हे आहे आपल्या समाधीचं मेन एंट्रन्स. तर इकडे डेव्हलपमेंटचे काम चालू आहेत, त्यामुळे सगळं खोदलेलं आहे आणि बांधकामही चालू आहेत. हे आहे आपलं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या समाधीचे प्रवेशद्वार. मित्रांनो, ही अशी जागा आहे, इथे आपण एकदा तरी भेट देऊन धर्मरक्षणासाठी आपले कर्तव्य बजावले पाहिजे. ही आहे आपली छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती. प्रवेशद्वारामधून आतमध्ये गेल्यावरच पहिल्यांदा आपल्याला कवी कलश यांची समाधी दिसते. जी तुमच्या समोर दिसते ती कवी कलश यांची समाधी आहे. त्याच्याच शेजारी संभाजी महाराज यांची समाधी आहे आणि दोन्हीच्या मध्ये संगमेश्वराचे मंदिर आहे. तुळापूर ही तीच जागा आहे जिथे क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना जिवंतपणे मरण यातना दिल्या आणि खूप वाईट पद्धतीने, म्हणजेच त्यांच्या शरीराचे तुकडे करून, त्यांचा शिरछेद करून त्यांची हत्या केली. त्याचे कारण म्हणजे आपले छत्रपती संभाजी राजे हे स्वराज्य रक्षणासाठी लढले, धर्मरक्षणासाठी लढले. त्यांनी मरण पत्करले, पण त्या औरंगजेबाच्या छळाला कंटाळून कधीच त्यांनी त्यांच्या समोर झुकले नाहीत आणि हातही टेकले नाहीत. छत्रपती संभाजीराजे यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्या पोटी झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या नऊ वर्षाच्या राज्यकाळात एकशे पंचेचाळीसहून अधिक लढाया केल्या आणि मराठी साम्राज्याचे रक्षण केले. अशा या आपल्या थोर राजाचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे झाला. राजांच्या चरणावर नतमस्तक होऊन जी प्रेरणा मिळते ते जगात कुठेच नाही मिळू शकत. महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यावर अंगावर अक्षरशः काटा आला आणि डोळेही भरून आले. असं वाटलं की महाराज साक्षात समोर उभे आहेत की काय. हा आहे तुळापूर येथील भीमा, भामा, इंद्रायणी या तीन पवित्र अशा त्रिवेणी नदींचा संगम. आपल्या राजांचे व नदीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मी गेले संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. या मंदिराचा जीर्णोद्धार हा शहाजी राजे यांनी केला होता. हे संगमेश्वराचे मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे, पण ते अजूनही खूप चांगल्या कंडिशनला आहे. मंदिराचे बांधकाम हे पूर्ण दगडी केलेले आहे, त्यामुळे ते खूप टिकाऊ आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती आहे व डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती उभारलेली आहे. विठ्ठल रुक्मिणी व गणपतीचे दर्शन घेऊन मी गेले मेन गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये मोठी अशी शिव भगवान यांचे शिवलिंग उभारलेले आहे. शिवलिंगाचे दर्शन घेतले. समाधींचे व शिवलिंगाचे दर्शन घेऊन मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळाली होती.
झुकला औरंगजेब म्हणे कैसा ये छावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा जन्माला यावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा जन्माला यावा. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. राजांकडून संकटांशी लढण्याची प्रेरणा घेऊन मी घरी निघाले. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपला इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर भेटूयात आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.